Dahihandi फोडताना तब्बल एकशे एकोणतीस गोविंदा जखमी झाले. ठाण्यात देखील एकोणीस गोविंदांना दुखापत झाल्याची माहिती समोर आली. जखमी गोविंदांवर सध्या सरकारी आणि खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. दोन गोविंदांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते. कुणाल पाटील याच्या पाठीच्या मणक्याला तर मनु खारवी याच्या डोक्याला मार लागलाय. राज्यामध्ये अनेक ठिकाणी dahihandi उत्सव उत्साहात साजरा झाला असला तरीही जखमी झालेल्या गोविंदांची संख्या पाहिल्यास उत्साहाला गालबोट लागल्याचं दिसतंय.
मी राधा पाटील मुंबईकर यांचा परफॉर्मन्स होतो. स्टेज रिकामा करा, त्याच्यानंतर आता
तर काल dahihandi उत्साहात साजरी करण्यात आली, मात्र यामध्ये एकशे एकोणतीस गोविंदा जखमी झालेले आहेत. तर ठाण्यात सुद्धा एकोणीस गोविंदांना दुखापत झाली. सध्या या सगळ्या गोविंदांवर खाजगी आणि सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामधल्या दोन गोविंदांची प्रकृती सध्या गंभीर असल्याची माहिती आहे.
शिस्तीचं पालन करायचं आहे सर्व संघांना.
दिलेली आहे. क्या बात है,
मुंबईतल्या विविध रुग्णालयात या सगळ्या गोविंदांवर सध्या उपचार सुरू असल्याची माहिती आहे. dahihandi फोडताना तब्बल एकशे एकोणतीस गोविंदा जखमी झालेत. ठाण्यात सुद्धा एकोणीस गोविंदांना दुखापत झाल्याची माहिती आहे. जखमी गोविंदांवर सध्या सरकारी आणि खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. दोन गोविंदांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते. कुणाल पाटील याच्या पाठीच्या मणक्याला तर मनु खारवी याच्या डोक्याला मार लागलाय. राज्यामध्ये अनेक ठिकाणी dahihandi उत्सव उत्साहात साजरा झाला असला तरीही जखमी झालेल्या गोविंदांची संख्या पाहिल्यास उत्साहाला कुठेतरी गालबोट लागल्याचं पाहायला मिळतंय.
शिस्तीचं पालन करायचं आहे सर्व संघांना विनंती.
त्यांनी दिलेली आहे. क्या बात है, डीजे.
Zee twenty-four Taas.